एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पुण्यातील सराईत गुंडाचा सोलापुरात खात्मा, शाहरूख एन्काउंटरमध्ये ठार. सोलापुरातून एक मोठी बातमी समोर येते आहे. पुण्यातील सराईत गुंडाला सोलापुरात पोलिसांनी कंठस्नान घातलंय. शाहरूख उर्फ अट्टी रहीम शेख, वय वर्ष 23 असं या सराईत गुंडाचं नाव आहे आणि त्याच्यावर पुण्यासह परिसरात अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. पोलिसां त्याच्या मागावर होते आणि गेल्या काही दिवसांपासून सोलापुरात तो लपल्याची माहिती पोलिसांनी मिळाली होती. पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मोक्यातील हा फरार आरोपी ठार झालाय आणि या घटनेनं पुण्यातील गुंडांमध्ये दहशत पसरली आहे. पुण्यातील स्वयंघोषित दादा भाऊ सध्या अंडरग्राऊंड झाल्याचं समजतंय. शाहरुख शेखवर पुणे पोलिसात अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. तो सराईत गुन्हेगार होता. काही प्रकरणात तो पोलिसांना हवा होता. पोलीस त्याच्या शोधात होते. तो सोलापूर जिल्ह्यात लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. काही दिवसांपासून तो सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्याला अटक करण्यासाठी पुणे गुन्हे शाखेचे पथक मध्यरात्री लांबोटी येथे आले होते. लपलेल्या घरावर छापा मारताना आरोपी शाहरुख शेख यांनी पोलिसांवर गोळीबार केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या गोळीबाराला प्रत्युत्तर देताना शाहरुख उर्फ अट्टी शेख गंभीर जखमी झाला. गंभीर अवस्थेत त्याला सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
डीबी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, 4 गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट। मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने।
पुलिस वालों का कहना है कि
10-15 जन थे, पूरे डीबी वाले थे। वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने।
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे। वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे। फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा।
उनके पास पिस्टल थे?
हाँ, उनके पास थी पिस्टन, पर उन्होंने चलाई नहीं। उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे। हाँ, ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई।
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
10-15 दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे।
और मतलब उनका रवैया अभी कैसे था, मतलब क्राइम से?
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे।
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग.
उन्होंने वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से। बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे। 1-1.5 साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होंगी।
मी शाहरुख रहीम, शाहरुखचा वडील मी.
कोण होता?
माझं नाव रहीम हसन शेख. माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
काय नेमकी घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि कशा?
3 महिन्यापासून ते फरार होता. 3 महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, त्याच्यावर बांबूनी मारामारी झाली.
तिच्यात हे 3 महिन्यापासून तिला नुसतं पळवते. 3 महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका 8, 10, 12 दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या मुलाची, आणि म्हणला इकडे ये, तू म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला 10-15 पट्टे मारले. म्हणला तुला मी चेहरापट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आत्ता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे, त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर तिच्या बायकोला माहीत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, पोलिसांनी असं का केलं?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं का यांचं काम चालू आहे. यांना या केसमध्ये आहे ना कमीत कमी 1 करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकवणी करतात. हे सगळ्या टिपू पठाणला वगैरे बी रोजच वरात काढली तिथं. म्हणजे तुम्ही आणि करायचं 3-4 मोका लावला, ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं.
Bureau report, SBN Marathi, Solapur.